हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री 9 ते 10 या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
हां, तर आज तुम्हाला WhatsAppवर मी पिक्चर शेअर केलेले आहेत. तर 2000 ते 2000 म्हणजे 23 मध्ये मी अलिबागला गेलेले होते.
बरं बरं हां. अच्छा अच्छा. हां हां.
तर तिथं हा प्रसंग घडलेला आहे. साधारण
हं.
एप्रिल मे महिन्याच्या दरम्यान घडलेला आहे हा प्रसंग.
हां. हां.
तर त्यावेळी मी रत्नागिरीमध्ये कार्यरत होते.
हं, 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 हं.
तर अलिबागला म्हणजे मुंबईला काही कामानिमित्त निघालेले. तर माझ्या पतींना म्हटलं की आपण अलिबागला जाऊया, खूप वर्षांनी गेलो नाही आपण, आणि हा समुद्र किनारा आहे, एक 2 दिवस राहून तिथं मग मुंबईला जाऊ बदलापूरला.
हां, हां. हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग मी त्याप्रमाणे आम्ही आमची फोर व्हीलर अलिबागच्या ठिकाणी, तर त्यावेळी साधारण मे जूनच्या दरम्यानचा होता तो.
हां, हां, हां.
तर समुद्र खूप खवळलेला होता.
हां, हां, हां.
तर ताई तुम्हाला माहित आहे की याच्यामध्ये अलिबागमध्ये कान्होजी आंग्रे नावाचे यांचे शिवाजी महाराजांचे सेनापती होते.
हं, हं. हो, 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 हो.
तर त्यांच्यावर सगळीकडं म्हणजे सिंधुदुर्गापासून सगळ्या किल्ल्यावर देखरेख करायची, त्यांच्याकडं कामगिरी होती.
बरोबर. हां, हां. हां.
तर त्यांच्या आखारी म्हणजे त्यांच्या याच्यामध्ये तर म्हणजे अलिबाग पासून एक बोटीनं जावं लागतं.
हां. हं.
2 किलोमीटर 3 किलोमीटर साधारण एक किल्ला आहे, त्याला कुलाबा फोर्ट असं म्हणतात.
हां. हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि त्या फोर्टमध्ये काय आहे, साधारण 17व्या शतकातल्या वगैरे मारुतीच्या किंवा गणपतीचं जे जुनं मंदिर वगैरे खूप छान वगैरे आहे.
अच्छा. हां, हां.
मी म्हणजे साधारण 97 साली गेलेले होते. मग आता त्याच्यानंतर मी पतींना म्हटलं की मला काहीही होऊ दे, मला तिथं त्या फोर्टमध्ये जायचंच आहे आणि मला ते दर्शन घ्यायचंय.
हां. <chuckles> अच्छा. हां, हां.
मग त्यानुसार आम्ही अलिबागमध्ये हे गेलो आणि तिथं साधारण 12चा सुमार होता.
हां, हां. हां.
तर साधारण एवढी भरती त्या काळामध्ये थोडंसं पाणी भरपूर येत होतं. तर फोटोमध्ये मी त्यांना सगळ्याचे काही फोटो टाकलेले आहेत मी आजच.
आले नाहीयेत पण ताई ते मला.
हा आले नाहीत म्हणजे तुम्ही मला मग व्हॉट्सअपवर परत तुमचे जुना जुना जो नवीन व्हॉट्सअप होते त्याच्यावर मी टाकलेले आहेत.
आले नाहीयेत अजून.
तुम्ही परत मला हाय करा किंवा हे करा.
नाही, मी आता लिहून पाठवलं लगेच तुम्हाला की मला फोटो पाठवा.
हा हा.
हां, पण आले नाहीयेत ते. तुम्ही एकच व्हॉट्सअप आहे आपला.
मग तुम्ही पाठवा मला, मग मी तुम्हाला ते फोटो पाठवते.
हां, मी मेसेज केलाय तुम्हाला आताच.
चालेल.
हां.
तर ताई मग काय झालं माहित आहे, तर मग ते साधारण ते म्हणजे त्याच्या साध्या शिड्याच्या होड्यानं म्हणजे त्याला पुढं इंजिन लावलेलं असं अशा होड्यानं त्या याच्यापर्यंत किल्ल्यापर्यंत जावं लागतं.
हं. हां. हां, हां, हां.
मग ते साधारण काय होतं, साधारण भरतीचा टाइम होता, तर साधारण एक आपल्या कमरेभर पाण्यामध्ये त्या होड्या उभ्या राहत होत्या आणि समुद्र किनाऱ्यावर येत नव्हत्या त्या.
बरोबर. हां. हां. हां, हां, हां.
म्हणजे तिथपर्यंत पाण्यात आपण जायचं, नंतर ते आपल्याला ते वरती उचलून घेणार असा प्रकार होता तो.
हं. अच्छा.
मग त्याप्रमाणे मी आणि माझे पती अलिबागच्या याच्यामध्ये त्या होड्यामध्ये बसून त्या किल्ल्यामध्ये गेलो आणि तिथं हा किल्ल्यामध्ये गेलो आणि ते तिथं मी जिथं किल्ल्याचं उतरता म्हणजे आपण उतरतो ते पण फोटो पाठवले.
हां. हं, हं. अरे वाह! <chuckles> हं.
तुम्हाला कल्पना येईल की समुद्राचं पाणी कसं कितपत आतमध्ये येतंय.
हां. ओह! हो, हो.
मग तिथून आम्ही उतरलो आणि साधारण 5-6 4 वाजेपर्यंत साधारण आम्ही दर्शन वगैरे घेतलं.
हां. हां.
आणि तिथं एक काही मी दाखवलेलं आहे, ते तुळशी वृंदावन आहे ना, ते जवळजवळ 500 ते 600 वर्षापूर्वीचं तुळशी वृंदावन आहे.
हां. हां. अरे बापरे! हां, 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 हां.
आणि तिथं स्टार्टिंगला तुमची मारुतीचं देऊळ आहे, नंतर गणपतीचं देऊळ, परत इकडं म्हणजे तुमची रिद्धी सिद्धी म्हणजे त्याच्या बायका आहेत, त्याच्या पण सुंदर अशी मूर्ती आहे, पण मेंटेनन्स नाही आहे.
हां. अच्छा.
त्यामुळं ते साधारण देऊळ आता थोडंसं ओल्ड एज मध्ये आहे.
हो, हो, हो.
साधारण 300 वर्षापूर्वीच आहे, शिवकालीन आहे ते मंदिर.
अरे बापरे! हां, हां. मेंटेनन्स नाही.
आणि त्याच्याबरोबर ताई मी तिथं ते कसं त्या मंदिरामध्ये आजूबाजूला एक तलाव पण आहे.
हं. हं.
म्हणजे तिथं पूर्वी 6,000 लोक राहायची, मग ते त्यांच्या उदरनिर्वाहाची वगैरे सोय तिथं होती.
अच्छा. हां, हां. हं.
आणि याच्या संदर्भात सगळा जो मुख्य होते ते कान्होजी आंग्रे होते.
अच्छा. हां, हां.
आणि ते सगळे आपलं कोण हेरगिरी करायचे, इकडून इंग्रज येतात का, तिकडून मुघल येतात का वगैरे.
हां, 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 हां.
म्हणजे ते सगळं त्याच्यासाठी तो किल्ला त्यांनी बांधलेला. मग 4 वाजता आम्ही काय केलं ताई, आम्ही ते सगळं बघून वगैरे आम्ही निघालो.
हां, हां. हं, हं. हां.
आता 4 ते साधारण त्यावेळी भरतीची सवय झालेली होती, भरती खूप येत होती. आणि त्यांनी मला
हां, हां, हां. हां.
म्हणजे होडीमध्ये बसवलं आणि आम्ही अलिबाग किनाऱ्यावर येत होतो.
हां, हां.
तर लाटा इतक्या जवळ मोठ्या येत होत्या.
हां, हां.
मग मी साधारण तुम्हाला माहित आहे की असा प्रसंग यायला लागला किंवा मनात भीती वाटायला लागली की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जप करते.
हं. हो, हो, हो. <chuckles> हं. बरोबर.
आणि लिटरली ताई तुम्हाला सांगते, अशा वेळी मी स्वामींचं नाव घेत होते.
हं. हां, हां.
4:30च्या दरम्यान आम्ही अलिबाग किनाऱ्यावर पोहोचलो.
अच्छा.
पण त्यांनी काय केलं, साधारण 2 फूट पाण्यामध्ये ती नाव उभी केली.
हां. हां. अच्छा. हां, हां.
आणि माझे पती आणि लोकांना सांगितलं की तुम्ही आता उतरा. मग त्यामध्ये कसं 2 नाविक होते ते आणि साधारण 40-45 लोकं होती ते.
अरे! हां, हां.
मग ती लोकं उतरायला लागली.
ओह! हां.
म्हणजे बारीक होतं ते पटकन उतरले ते आणि किनाऱ्याला आले.
हां, हां.
आणि ताई काय माझे पती काय झाले, माझे पती पटकन उतरले खाली आणि नाव त्यांनी धरायला लागले.
हं. हं.
आणि ताई एवढ्यात आणि मी त्यांना म्हटलं की मला तुम्ही हात द्या, मी उतरते म्हणून.
हां, हां, हां.
आणि ताई मी उतरायला लागले, एक पाय असं खाली ठेवणार एवढ्यात मोठी लाट आली.
अरे बापरे! अरे, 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 अरे!
आणि एकदम मोठी म्हणजे साधारण 3, 3.5, 4 फूट लाट आली.
हं, हं.
आणि तुम्हाला माहित आहे की लाटामध्ये इतकी ताकद असते.
हं. खूप ताकद असते. खरं आहे.
आणि थोडक्यात काय झालं, एक हात माझ्या माझ्या पतीनं धरलेला होता आणि मी आडवी झाले आणि ऑलमोस्ट त्या लाटामधून वाहत जाणारच होते.
हं. हं.
तोपर्यंत त्या नावाड्यानं मला पकडलं.
ओह! बापरे!
आणि ताई मी स्वामी समर्थांचा जपच करत होते. मग ऑलमोस्ट मी आडवीच असं झाले त्या 2, 2.5, 3 फूट पाण्यामध्ये मी आडवीच झालेले होते.
हं. बाप हं.
आणि असं हे झाल्यावर म्हणजे समुद्रात जाणे वाचले, पण काय झालं, ती नाव अशी हले डुलत होतं.
हां, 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 हां.
आणि त्याच्यामध्ये काय झालं, माझा डावा पाय चुकून त्या नावेखाली गेला आणि त्या माझा जो पुढचा पायाचा संबंध हाड होतं, त्या हाडात ते नावेचा जो पुढचा भाग असतो तो असा, तो तुम्हाला माहित आहे असा टॅपरिंग म्हणजे निमुळता भाग असतो ना खाली, तो माझ्या याच्यावर एकदम दाबला गेला
हां. अरे, अरे, अरे! हां, हां. हो, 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 हो. अरे, अरे, अरे!
हाडावर. आणि इतकी कळ आली ताई, ताई तुम्हाला सांगू, मी त्या याच्यामध्ये मी म्हटलं श्री स्वामी समर्थ स्वामीजी मला वाचवा म्हणून अक्षरशः मी किंचाळले जोरात, स्वामी मला वाचवा म्हणून.
बरोबर. हं. आई गं! हं.
आणि त्याच्यानंतर मी त्या दोन्ही माझ्या पतीनं आणि त्या दोन्ही नावेस्वाराने मला 2.5 फूट पाण्यामध्ये असं हे करून उचलून आणलं.
हां, हां. हं.
आणि ताई मी तिथं अलिबाग किनाऱ्याजवळ बसले.
बापरे!
मी तिथं आमच्या दोघांचाही फोटो मी त्या फोटोमध्ये पाठवलेला आहे की ती कळ आल्यावर मी बसलेले तिथं.
हं. अच्छा. हं. हां, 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 हां.
आता मला माहित नाही, कारण सबंध नावेचं वजन माझ्या डाव्या पायाच्या बरं घोट्यावर पडलेलं होतं तिथं.
आता तो ब्रेक झालाय का काय माहीत नाही, कारण मला चालताच येत नव्हतं.
बरोबर. अरे, अरे, अरे! हां, हां.
पण त्यामुळे मग मी विचार केला, काय हो व्हायचं असेल ते होऊ दे.
हां.
आता श्री स्वामी समर्थ मी नामस्मरण तिथं करत बसले.
हां, हां, हां.
मग नंतर मी 1 तासानं त्यांनी मला थांब, आपण म्हटलं बसूया तिथं. 1 तासानं मी लंगडत, लंगडत, लंगडत गाडीपर्यंत आले स्वामींचं नामस्मरण करून.
हां. हां, हां.
आणि मी म्हटलं आता परत जायचं म्हटलं तर मुंबईला माझं काम होतं बदलापूरला, ते महत्वाचं होतं.
बरोबर. हां, हां.
मग तिथं मी ठरवलं की जायचं. मग तिथं 3-4 दिवसात 3-4 दिवसात म्हणजे तिथं जो माझा पायाचा घोटा म्हणजे कसं पुढचं जे हाड होतं ते दुखतच होतं आणि काळं निळं साधारण पडलेलं होतं ते.
हां, हां, हां. अरे! अरे!
पण स्वामींनी एक कृपा केलेली होती की बरं सूज आली नव्हती, फक्त दुखत होतं.
हं. हां, हां, हां.
मग त्याच्यानंतर माझं काम झालं.
हां, हां, हां.
नंतर मी 7-8 दिवसांनी बदलापूर टू मुंबई आले.
हं.
पण कसं झालं त्यानुसार कसं आहे माझं बरं बदलीची ऑर्डर आली की बाबा कोल्हापूरला हजर व्हायचंय म्हणून.
हं. अरे! हां, हां, हां.
मग त्या नादामध्ये काय झालं, सगळं त्याच्याकडे लक्षच गेलं नाही ना.
हां.
10-12 दिवस म्हणजे ते पाय दुखतच होता, पण हे होतं की मला चालता येत नव्हतं. म्हणजे असं लंगडत लंगडत चालत होते, पण कसं होतं की दुखत होतं, पण म्हणजे सूज वगैरे आली नव्हती.
हं. हां, हां.
तर मग त्यातच काम केलं वगैरे.
हां, हां, हां.
मग मिस्टर माझे पती म्हणाले, आता तू एवढा दुखरा पाय घेऊन जाणार आहे, तू ऑर्थोपेडिककडे जाणार आहेस का नाही?
हं.
तर मग ताई मग संध्याकाळी मी ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे गेले, तर त्यांनी एक्सरे काढला.
हां, बरोबर आहे. हां, हां.
ताई एवढा तुम्हाला स्वामींचे मी आभार मानते त्यावेळी.
हं, हं.
आज दत्त जयंती आहे, अक्षरशः साधा क्रॅक पण नव्हतं माझ्या याला पायाला ताई.
हां. हं. अरे वाह! बघा किती कृपा ती.
हो हो, अक्षरशः साधा क्रॅक पण नव्हता ताई.
हां.
आणि सबंध ती नाव म्हटलं तर ना 150-200 किलो वजनाची ती मोठी नाव असते ना ती, आणि सबंध ते ओझं माझ्या पायावर असं खाली समोर हे पडलेलं होतं ना, आणि दाबलं गेलं ते.
हो, हो. खरं आहे. बापरे! हो, हो, हो.
आणि त्याच्यामुळं ताई मला म्हणजे हे म्हणजे मला दुखत होतं ना ते.
हं. हां.
पण स्वामींनी एवढं माझं पुढं होऊन मला वाचवलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट, स्वामींनी मला 2 वेळा वाचवलं.
हां. हं.
एक तर त्यांनी मला काय केलं, मला समुद्रामध्ये लाटेमधून वाहून जाणार होते तिथं मला वाचवलं त्यांनी.
हं. हां.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या पायाला तिथं क्रॅक नाही, नाहीतर पायाला क्रॅक झाला असता तर आणि मला 1-1.5 महिना बँडेजमध्ये झालं असतं.
आयुष्यभर. हो, हो, हो.
त्याच्यानंतर ताई मग त्यांनी मला ते म्हणाले की मी त्यांना सांगितलं ना, हे कशानं झालंय मला म्हणाले, तर ते सगळं सांगत बसले असतं तर ते म्हणाले कशाला अलिबागला तुम्ही गेला असता.
हं. हां. <chuckles>
मी म्हटलं ते एक परीक्षा सुपरविजन करताना पडले, पण मनामध्ये मी कुठंतरी स्वामींना धन्यवाद दिले, thank you Swamiji, तुम्ही मला खूपच वाचवलं म्हटलं, thank you, thank you very much.
हं. हां, हां. हं. हां, हां.
तर ताई हा जो अनुभव आहे आज मला दत्त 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 आज दिवस चांगला आहे, दत्त जयंतीच्या निमित्तानं स्वामींना वंदन करून
अरे. हं. हं. दत्त जयंती आहे. हां. हं. हां.
हा माझा अनुभव इथं संपवते. श्री स्वामी समर्थ.
अरे वाह! श्री स्वामी समर्थ ताई, किती सुंदर.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा. खरं आहे. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री श्री स्वामी समर्थ.